Kolhapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं परवा दिवशीच बैठक घेतली आणि जवळजवळ एकावन्न लाख रुपयेचं जीवनावश्यक साहित्य सोलापूर आणि मराठवाड्यातील पाच सहा जिल्ह्यामध्ये जो पुरामुळे हाहाकार माजलेला आहे, पावसामुळे जो हाहाकार माजलेला आहे आणि ज्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे, ज्यांना कॅम्पमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि ज्यांच्या घरामध्ये पाणी आलेलं आहे अशा कुटुंबियांना मदत देण्याचं ठरवलं. त्यासाठी आज काल दिवसभरामध्ये ते पॅकिंग करणं, ते साहित्य गोळा करणं, यासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दहा टीम कार्य करत होत्या आणि शेवटी हे सगळं साहित्य एका किटमध्ये तांदूळ पाच किलो, गहू गव्हाचं पीठ पाच किलो, एशियल तेल, डाळ, साखर, चहापूड, पोहे, साबण, काड्यापिटी, मीठ इत्यादी, चटणी, इत गूळ, गुळाचा एक किलोची ढेप
पार्लेचे पुडे.
अशा आणि बिस्किटाचे पुडे अशा प्रकारचे किट तयार करून जवळजवळ आज वीस हजार लोकांना जे साहित्य द्यायचं आहे त्याचे किट पाठवण्याचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रयत्न करतो आहे. आता कालपासून कोल्हापूरलाही आणि त्या ठिकाणी रेड अलर्ट आहे, तिथेही पाऊस पडतो आहे. आता या सगळ्या गाड्या जाऊन ज्या ठिकाणी गाड्या जातील त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते जाऊन ते देतील. अपेक्षा एवढीच आहे की प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं आणि ज्यांना खरोखरच याची गरज आहे त्या पूरग्रस्तांना ही मदत मिळावी यासाठी आपल्याला तिथल्या कार्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने मदत करण्याची आवश्यकता आहे. अलीकडची जी गावं असतात, कोल्हापूरच्या महापुरामध्ये आम्हाला अनुभव असा आला की तीच गाड्या उतरून घेतात आणि खऱ्या पूरग्रस्तापर्यंत ती मदत पोचत नाही. म्हणून ही खऱ्या सगळ्या पूरग्रस्तापर्यंत पोचवण्यासाठी आम्हाला तिथल्या प्रशासनाने सहकार्य करावं. मी Kolhapur जिल्हा गुळ दूध उत्पादक संघाचा आभारी आहे. काल गोकुळने कॅम्पमध्ये ठेवलेल्या लहान मुलांच्यासाठी आणि तिथल्या नागरिकांसाठी दुधाची सोय केलेली आहे.
आता दुसरं काम आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. त्यांना घरामध्ये आल्यानंतर त्यांचे कपडे, त्यांची भांडीकुंडी हे साहित्य देणं आणि मुक्या जनावरांची सगळ्यात मोठी जी अडचण झालेली आहे चाऱ्याची आणि वैरणीची, कारण सगळीकडेच महापूर आल्यामुळं आता चारा मिळणं तिथं दुरापास्त आहे. जवळच्या जिल्ह्यांनीच चारा पाठवणं आणि मुक्या जनावराचं आणि मुक्या जनावराचा आशीर्वाद हा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे. म्हणून आजच Kolhapur जिल्हा दूध संघाला मी बैठक घेईन. तिथं दोन संचालक इथं उपस्थित आहेत आणि तिथून पशुखाद्य आणि टी एम आर हे जे वैरण तयार करण्याचे आहे ते आणि सांगलीमध्ये जर आम्हाला वैरण मिळाले तर तिथं ट्रान्सपोर्ट कमी मिळेल, तिथं घेऊन आम्ही जास्तीत जास्त चारा, वैरण आणि पशुखाद्य देण्याचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्न करणार आहे. कारण Kolhapur जिल्ह्याला ज्या ज्यावेळा महापूर आला त्यावेळा सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मानवतेच्या दृष्टीनं हा मदतीचा एक आधार देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय. त्याला सढळ हाताने सर्व नागरिकांनी मदत करावी आणि कार्यकर्त्यांनी अशा पावसात सुद्धा आपला जो उत्साह ठेवलेला आहे, कारण आता तरी सातारा सोलापूरमध्ये सुद्धा पाऊस जोरात चालू आहे. आज जे कष्ट घेणार आहेत त्यांचेही मनपूर्वक मी आभार मानतो.